समाजवादी पक्षाचे आमदार अबू आझमी यांनी औरंगजेब हा क्रूर प्रशासक नव्हता असं विधान केलंय. त्यांच्या या विधानाचे पडसाद विधान परिषदेमध्ये देखील उमटले आहे. भाजपा गटनेते आमदार प्रवीण दरेकर यांनी संताप व्यक्त करत औरंग्याचे उदात्तीकरण करणाऱ्या अबू आझमीवरती राजद्रोह, देशद्रोह आणि राज्य अस्थिर करण्याच्या गुन्ह्याखाली तात्काळ अटक करावी अशी मागणी सभागृहामध्ये केली आहे. तर आज अधिवेशनाच्या दुसऱ्या दिवशी विधान परिषदेचे कामकाज सुरू झाल्याबरोबर आमदार प्रवीण दरेकर यांनी विधानसभा सदस्य अबू आझमी यांच्या वक्तव्याचा मुद्दा उपस्थित केला आहे. ते म्हणाले, छत्रपती शिवाजी महाराज आणि छत्रपती संभाजी महाराज यांचे बलिदान हा देश कधीही विसरू शकणार नाही. औरंगजेबाने छत्रपती संभाजी महाराजांना हलहल करून मारले. ज्यांनी काल औरंग्याची आरती ओवाळली त्यांच्याच पिलावळीने मागील वर्षी छत्रपती शिवाजी महाराजांच्या राज्याभिषेक सोहळ्याच्या स्मृतिदिनी सोशल मीडियावरती औरंगजेब, टिपू सुलतानला हिरो ठरवणारे आणि महाराजांचा अपमान करणारे स्टेटस ठेवले होते. त्यानंतर संभाजीनगर, अकोला, शेगाव, संगमनेर, कोल्हापूर आणि राज्यातील इतर भागातही हिंसाचाराच्या घटना घडल्या होत्या. त्यावेळेस विरोधी पक्षाने कायदा सुव्यवस्थेसंदर्भात ओरड केली होती. राज्यातील कायदा सुव्यवस्था कोण बिघडवतंय? औरंग्याची बढाई करणारा हा धर्मार्ध चुकीचा इतिहास दाखवल्याचा दावा करतोय. अबू आझमी औरंग्याला क्रूर मानत नाही. संभाजी महाराजांच्या बाबतीत औरंगजेबाने जे केलं तो क्रूरतेचा कळस होता. म्हणजे यापेक्षाही क्रूरता दाखवायला हवी होती, अशी तर अबू आझमींची भावना नव्हती ना, असा संशयही दरेकर यांनी व्यक्त केलाय. ज्या औरंग्याने आमच्या संभाजी महाराजांचा कटकारस्थानाने जीव घेतला त्यांचे उदात्तीकरण करणारे हेही औरंग्याच्याच विचाराचे आहेत. अबू आझमींनी केवळ औरंगजेबाचे उदात्तीकरण केले नाही तर महाराष्ट्रातील विशिष्ट धर्माच्या लोकांना चिथावणीही दिली आहे. त्यांनी देशद्रोह, राजद्रोह केलाय, तरुणांची डोकी भडकावून राज्य अस्थिर करण्याचा प्रयत्न केलाय. त्यामुळे औरंग्याचे उदात्तीकरण करणाऱ्या अशा सदस्याला आजच्या आज देशद्रोहाखाली अटक करावी अशी मागणी दरेकर यांनी केली आहे.
अबू आझमी नाही का? ज्या औरंग्याने आमच्या संभाजी महाराजांना कटकारस्थाने जीव घेतला त्यांचे उदात्तीकरण करणारे हे सुद्धा औरंग्याच्या विचाराचे सभापती महोदय. अबू आझमी यांनी केवळ औरंग्याचे उदात्तीकरण केले नाही तर महाराष्ट्रातील विशिष्ट धर्माच्या लोकांना चिथावणी सुद्धा दिलेली आहे. त्यांनी देशद्रोह केलाय, त्यांनी राजद्रोह केलाय, तरुणांची डोकी भडकावून राज्य अस्थिर करण्याचा प्रयत्न केलाय. त्यामुळे अशा औरंग्याच्या उदात्तीकरण करणाऱ्या सदस्यांना आजच्या काळात देशद्रोहाखाली अटक करावी, देशद्रोहाखाली अटक करावी आणि जे यापुढे
सभागृहाचे कामकाज अर्ध्या तासासाठी तहकूब करण्यात येत आहे.
कोकणासह परिसरातील ताज्या घडामोडींसाठी सागर डिजिटलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर प्रेस करा.